तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
स्वातंत्र्य प्राप्तीनंतर प्रथमच बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील ग्राम फरदापूर येथील नागरिकांना दळणवळणासाठी रस्ता तयार झाला असून या रस्त्यामुळे रुग्ण, वृद्ध, शेतकऱ्यांना नवसंजीवनी मिळणार आहे. असंख्य आंदोलनानंतर प्रशासन अतिक्रमण मुक्त रस्ता करण्यासाठी अठरा जूनला फरदापुरात दाखल होणार आहे. या अनुषंगाने सारोळा मारुती ग्रामपंचायतने जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, बीडीओ, तहसीलदार, ठाणेदार, ग्रामपंचायत सदस्य आदींना माहिती निवेदन देत कळवले आहे. शासन, प्रशासन, पोलीस बंदोबस्तासह गावकऱ्यांच्या उपस्थितीत सत्याहत्तर वर्षानंतर फरदापूरच्या रस्त्यावरील अतिक्रमण आज निघणार आहे. याकडे मोताळा तालुक्यासह जिल्हावासियांचे लक्ष लागले आहे. इंग्रजकालीन एकोणवीसशे चोवीसच्या नकाशा आणि प्रशासकीय अभिलेखावरील दस्ताप्रमाणे मोताळा काडेगाव मुख्य रस्त्यापासून गावात जाण्यासाठी एकच प्रमुख रस्ता आहे. त्यानंतर गाववाढ झाली. गाववाढ करताना प्रमुख गावातील एकच रस्ता तोही नकाशावरून गायब करण्यात आला होता. कोणी केला, का केला आणि कसा केला, याला जबाबदार कोण हेही अद्याप गुलदस्त्यातच आहे. रस्त्यावर दलित वस्ती योजनेअंतर्गत तीन वर्षांपूर्वी सिमेंट रस्त्याचे बांधकाम सुद्धा झालेले आहे. असे असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूने रस्त्यालगत राहणाऱ्या नागरिकांनी अतिक्रमण केले. त्यामुळे संबंधितांना नोटीस देऊन त्यांच्या मालकीची कागदपत्रे तपासण्यात आली, मागवण्यात आली, ज्यावरून रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्यांकडे कोणतेही मालकीचे दस्तऐवज आढळून आले नाही. तर दुसरा शेत पांदन रस्ता गावात जाण्यासाठी आहे, परंतु त्या रस्त्याची दयनीय अवस्था पाहता गुराढोरांनाही त्या रस्त्याने चालणे जीवावर बेतण्यासारखे आहे. असंख्य गुराढोरांचे पाय तुटले तर माणसांची परिस्थिती काय असेल? तर सद्यस्थितीत शेतपानंद रस्ताही अद्याप असून नाल्यासारखाच आहे. M C N news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.
शपथ घेऊन त्यांच्या दरबारात वचन घेतो, फरदापूरचे रस्ते होण्यासाठी तन मन धनाने सर्वस्व समर्पित करायला तयार आहे. उद्याचा लॉंग मार्च मोर्चा यशस्वी करण्यासाठी बजरंग बलीचा भक्त म्हणून, बजरंग बलीचा सेवक म्हणून सर्वस्व पणाला लावण्यासाठी कार्य तत्पर आहे. हे वचन, हे शब्द पवनपुत्र हनुमंताच्या चरणी आज या ठिकाणी समर्पित करीत आहे. खूप खूप आभार. जय श्रीराम, जय जय श्रीराम. मागून आवाज नाही येऊन राहिला, माणसं चुपचाप बसा, बाहेरचा आवाज दाखवा काय. जय.
फरदापूर गावातील गाव रस्त्यामध्ये झालेलं जे अतिक्रमण होतं ते काढण्यासाठी आझाद हिंद संघटना महाराष्ट्र यांच्या वतीने ॲडव्होकेट सतीशजी रोठे पाटील आणि सर्व ग्रामस्थ यांची जी काही मागणी होती आणि आज जो काही लॉंग मार्च आपण काढणार होतो त्या अनुषंगाने प्रशासनातील आमचे सहकारी बी डी ओ साहेब, पी I साहेब, आमचे मंडळ अधिकारी, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, आम्ही सर्व ही समस्या जाणून घेण्यासाठी खरं तर फोनवर माहिती घेतली होती, परंतु ऐकणे आणि प्रत्यक्ष पाहणे याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो. स्वतः जेव्हा पाहिलं तर अतिशय साधा प्रश्न आहे, रस्ता तयार आहे, फक्त आतमध्ये अतिक्रमण केलेलं आहे आणि ज्या घरच्या बैलजोड्याची किंवा गाडी जी असेल ती लावलेली आहे आणि तुमच्याकडून ती काही बाजूला होत नाही आणि ते लोक तुम्हाला काही ऐकत नाही. एवढा एक साधा प्रश्न या ठिकाणी पाहणी केल्यानंतर आमच्या लक्षात आला. तर तो रस्ता मोकळा करून देण्यासाठी आजही सर्व लोक प्रामाणिकपणे आपली सीमा हद्द दाखवून द्यायला तयार असले तो आताही दोन तासामध्ये मोकळा होईल, परंतु एवढे प्रामाणिक लोक जर इथं राहिले असते अतिक्रमण करणारे तर आम्हाला इथे येण्याची वेळ आली नसती. आणि म्हणून त्यांना एक संधी म्हणून आमच्या कार्यालयामार्फत त्यांना नोटीस बजावतो. त्यांच्या हक्काचं सातबाऱ्यावर किंवा आठवर प्रॉपर्टी किंवा मालमत्ता असल्याचं जे काय डॉक्युमेंट असतील ते आमच्या कार्यालयामध्ये त्यांनी दोन तीन तारखेपर्यंत जमा करावे, अन्यथा त्यानंतर इथेच गावामध्ये येऊन आपण ते अतिक्रमण काढून घेऊ, अतिक्रमण मुक्त तो रस्ता आपल्याला करून देऊ. दुसरा महत्त्वाचा प्रश्न ह्या विषयामागेच पुन्हा लगेच लोकांनी तो शेतरस्त्याचा प्रश्न मांडला. शेतरस्ताही अतिक्रमण तुम्हीच केलेला आहे, तुमच्या सर्वांची सहमती असले तो देखील दोन तासात आजही मोकळा होईल आणि तुम्हाला जर अडवणूक करायची असेल तर त्याला किमान दोन महिने लागतील, समजून घ्या. सर्व शेतकऱ्यांनी माझ्याकडे अर्ज करा की तुम्हाला तो रस्ता मोकळा करून पाहिजे. दोन चार शेतकऱ्यांची अडवणूक असेल आपण त्याला समजू शकतो, त्याची रीतसर मोजणी करून घ्यावी लागेल भूमी अभिलेख विभागाकडून. मोजणी झाल्यानंतर पुढच्या आठ दिवसामध्ये, समजा त्यांनी जर उद्या मला मोजणी करून दिली, त्याच्या पुढच्या आठ दिवसामध्ये तुम्हाला तो रस्ता अतिक्रमण मोकळा करून देऊ.
त्या बाबतीत भूमी अभिलेख विभागाचं कन्सर्न आपल्याला आवश्यक आहे आणि म्हणून तुमचा अर्ज द्या. ती प्रोसेस थोडीशी लांबणारी आहे, कारण त्या डिपार्टमेंटमध्ये देखील अनेक विषय असतात, तातडीचे तालुका भरांची मोजणी असते आणि तिकडे स्टाफ देखील कमी आहे. रोटे पाटील साहेब, तो शेतरस्त्याचा विषय अशा पद्धतीचा आहे. तुमच्या सर्वांची संमती असली, सहमतीने तुम्ही मोकळा करत असले, कुठलाही विभाग न बोलवता, तर तो देखील आपण आठ दिवसात मार्गी लावू. परंतु तुम्हाला मोजणी करूनच जर पाहिजे असेल तर मोजणी झाल्यानंतर आठ दिवसात. ठीक आहे.